नवी मुंबई महानगरपालिका चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा काम बंद आंदोलनाचा इशारा. नवी मुंबई महानगरपालिका चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांनी येत्या 10 फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. समान काम समान वेतन या मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी संपाची हाक दिली आहे. प्रमुख मागण्या: समान काम समान वेतन लागू करावे. कर्मचाऱ्यांच्या समस्यांवर चर्चा करण्यासाठी महापालिका प्रशासनाने पुढाकार घ्यावा. आंदोलनापूर्वी कर्मचाऱ्यांशी चर्चा करून त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात. कर्मचाऱ्यांचा निर्धार. मंगेश लाड यांनी सांगितले की जोपर्यंत महापालिका प्रशासन त्यांच्या मागण्यांवर सकारात्मक प्रतिसाद देत नाही, तोपर्यंत आंदोलन सुरू राहील. आंदोलनादरम्यान पोस्टमार्टम करणे, झाडू मारणे, आयुक्तांना स्वयंपाक करून देणे आणि त्यांची गाडी साफ करणे यासारखी कामे टप्प्याटप्प्याने बंद करण्यात येतील, असा इशाराही त्यांनी दिला आहे.
नवी मुंबई महानगरपालिकेत कार्यरत सर्व कामगारांना समान काम समान वेतन मिळावं किंवा जे काही समितीने अहवाल तयार केलेला आहे ते जर वेतन योग्य असेल तर वेतन आम्हाला मिळावं, या मागणीसाठी आम्ही संपाची हाक दिलेली आहे. संपाची हाक दिल्यापासून आजपर्यंत आम्हाला कुणी चर्चेला बोलवलेलं नाही. यासाठी हे आंदोलन पुकारण्यात करण्यात येणार आहे. जर महानगरपालिका आयुक्तांनी आम्हाला चर्चेला बोलावलं आणि कामगारांचं वेतन किती महिन्यात देण्यात येईल हे जर ठोस सांगितलं तर हे आंदोलन मागे घेण्यात येईल, अन्यथा हे आंदोलन 100% होईल. आम्ही कामगार कचरा उचलणे, झाडू मारणे, हॉस्पिटलमध्ये सेवा पुरवणे, पाणी पुरवठा करवणे, मलनिस्सारण सेवा पुरवणे, स्मशान भूमीत मृतदेह जाळणे, पोस्टमॉर्टम करणे, आयुक्तांना जेवण बनवून देणे, आयुक्तांची गाडी चालवणे, आपण सर्व कामं करतो. या सर्व सेवा टप्प्याटप्प्याने जर आयुक्तांनी निर्णय घेतला नाही तर 100% टप्प्याटप्प्याने बंद करण्यात येतील. आणि ज्यामुळे मुख्य सुविधा आहेत, कचरा वाहतूक, साफसफाई, हॉस्पिटल साफसफाई, ह्या सेवा उद्यापासूनच बंद होतील. आम्ही कामगारांनी ठरवलंय करो या मरो. जर महानगरपालिकेने काम बंद करून आम्हाला न्याय द्यायचा नसेल तर जोपर्यंत काम महानगरपालिका न्याय देणार नाही तोपर्यंत हे काम बंद राहील. आणि त्यातूनही पुढे जर महानगरपालिकेने संप मोडण्याचा प्रयत्न केला तर आमच्या मावशांनी ठरवलंय आत्मदहन करायचं, पण यावेळी माघार घ्यायची नाही.